नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं कांद्याची पात बनवणार आहोत. तर इथं मी कांद्याची पात चिरून अशी धुवून घेतलेला आहे, मटकी डाळ घेतलेला आहे, लसूण आणि मिरची दळून घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर चला आता आपण रेसिपी करू. तर आता आपण इथं तेल टाकणार आहोत कढईत. आता आपण त्यामध्ये लसूण आणि मिरची दळून घेतलेलं होतं ते ॲड करणार आहोत. छान असं परतून घ्यायचं आहे. आता कांद्याची पात आपण इथं ॲड करणार आहोत. आता त्यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहे चवीनुसार. परतून घेऊ. आता आपण ते छान असं भाजी मिक्स करून घेऊ. आता आपण त्याच्यात मटकी डाळ ॲड करू. परतून घ्यायचं आहे. इथं आपली कांद्याची पात तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.